नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोळंबी रस्सा. त्याच्यासाठी मी अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे. तेल, कढीपत्ता, वाटलेला मसाला, याच्यात खोबरं, कांदा कांदा आणि कोथिंबीर, लाल मिरची पावडर, हळद, चिकन मसाला, मीठ आणि कोथिंबीर. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. हे मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यात आता आपण कढीपत्ता टाकूया, वाटलेला मसाला, आता आपण याच्यात टाकणार आहोत लाल मिरची पावडर दोन चम्मच घेतलेले आहे, हळद दोन चमचे, चिकन मसाला दीड चम्मच, मीठ एक चम्मच. फ्लेम मी हायवरती ठेवलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकते. हे चांगला हलवून घ्यायचं आहे मसाला.
Two, three.
एक दोन मिनिटं आपला हा मसाला शिजून द्यायचा आहे आणि मग त्याच्यात गरम पाणी ओतायचं आहे, म्हणजे गरम पाणी मगच ओतायचं याच्यात, म्हणजे मग त्याची चव छान लागते. गार पाणी कधीच ओतायचं नाही याच्यात. तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. आता आपण याच्यात थोडंसं कोमट केलेलं पाणी घालून घेऊया. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार पाणी घालू शकता, तुम्हाला किती कालवण पाहिजे तसं.
हे पहा, मी पाणी ओतलेलं आहे गरम. आता हे आपलं कालवण झालेलं आहे. याला उकळी आली की मग आपण याच्यात कोळंबी सोडूया. आता आपल्या कालवणाला उकळी येत चाललेली आहे, तुम्ही पाहू शकता उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यात कोळंबी सोडूया. कोळंबी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, व्यवस्थित साफ करून. हे कोळंबी टाकून झालेली आहे. आता पंधरा मिनिटं शिजून द्यायचे आहे.
आता आपण झाकण ठेवूया.
आता पाहूया आपण कालवण शिजले की नाही. अजून पाच मिनिटं मी आता हे पहा, आपलं कालवण झालेलं आहे. आता आपण एका वाटीत काढून घेऊया. हे पहा, आपलं कोळंबीचं कालवण, बाजरीची भाकरी तयार आहे. तर तुम्ही पण कोळंबीचं कालवण करून पहा आणि सांगा कसं झालं ते. या जेवायला मग. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.